शिवशक्ती शुगर्स लिमिटेड सौंदत्ती आणि चिदानंद कोरे साखर कारखान्याच्या संयुक्त विद्यमानं ऊस विकास कार्यक्रम. सौंदत्ती तालुका रायबाग गावातील सुगंधा देवी मंदिर येथील कम्युनिटी हॉलमध्ये शिवशक्ती शुगर्स लिमिटेड सौंदत्ती आणि चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखाना चिकोडी यांच्या संयुक्त विद्यमानं आधुनिक ऊस लागवड चर्चासत्र आयोजित करण्यात आलं. या चर्चासत्रात दोन्ही कारखान्यांचे वरिष्ठ पदाधिकारी व अधिकारी उपस्थित होते. प्रमुख उपस्थितीत श्री तात्यासाहेब दादू काटे उपाध्यक्ष, श्री मल्लाप्पा म्हैशाळे व्यवस्थापन मंडळ सदस्य यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. श्री आर बी खंडगावे व्यवस्थापकीय संचालक यांनी ऊस लागवडीत आधुनिक तंत्रज्ञान, योग्य रोपांची संख्या, कीड व रोग व्यवस्थापन यावर सविस्तर माहिती दिली. युपीएल कंपनीचे राज्यप्रमुख श्री श्रीनाथ एच एस यांनी ऊसाच्या उत्पादनात वाढ कशी साधता येते याबद्दल फायदे सांगितले. श्री एन एस हिरेमठ चिदानंद कोरे कारखाना व श्री प्रदीप मुडलगी शिवशक्ती कारखाना यांनी खत, ऊस बियाणे, रोपे तसेच किसान बाजार या माध्यमातून मिळणाऱ्या शासकीय योजना व सुविधांची माहिती दिली. कार्यक्रमास उपस्थित मान्यवर श्री राहुल इचलकरंजी किसान बाजार व्यवस्थापक, सचिन मोपगार ऊस विकास पर्यवेक्षक, A R Patil, S S Gundkalle, Rahul Bastwade, S S Bhapkar आणि दोन्ही कारखान्याचे अनेक अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. गावातील शेतकरी बाजीराव जनाज, दशरथ काटे, चंद्रकांत सांगळे, शांतीनाथ पाटील, प्रकाश मिरजे, अप्पासाहेब म्हैशाळे आणि अन्य ज्येष्ठ नागरिकांनीही सहभाग नोंदवला. हा उपक्रम शेतकऱ्यांच्या हितासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ घेऊन ऊस उत्पादनात वाढ करण्याच्या उद्देशानं आणि दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल ठरलं असून अशा उपक्रमांमुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेस व्यवस्थेस नवे बळ मिळणार आहे. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.